महाराष्ट्र chess असोसिएशन व सोलापूर डिस्ट्रिक्ट chess असोसिएशन यांच्या मान्यतेने सोलापूर chess अकॅडमीच्या वतीने मेघराज रोडगे यांच्या स्मरणार्थ H2E Maharashtra राज्य 9 वर्षाखालील मुले व मुलींच्या राज्यस्तरीय निवड बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन सोलापुरात केलेले होते. या स्पर्धेकरता माननीय अरुणदादा रोडगे तसेच माननीय भाऊसाहेब रोडगे यांचे मोलाचे सहकार्य लाभलेले आहे. तसेच या स्पर्धेसाठी पोलीस कल्याण केंद्राचा हा सुंदर हॉल स्पर्धेसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय प्रीती टिपरे मॅडम, तसेच पोलीस उपायुक्त माननीय कबाडे साहेब, तसेच माननीय माने साहेब, तसेच या संस्थेचे ओनर कोरे सर यांचे देखील खूप सहकार्य लाभलेले आहे. तसेच या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी दिनेश जाधव, संतोष पाटील, अतुल कुलकर्णी, उदय वगैरे, तसेच या स्पर्धेसाठी महाराष्ट्र chess असोसिएशनच्या वतीने नेमून दिलेले आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले यांनी देखील उत्कृष्टरित्या या स्पर्धा पार पडलेल्या आहेत. या स्पर्धेमधून महाराष्ट्र राज्याचा संघ निवडला जाणार आहे. मुलांमध्ये 5 खेळाडू तर मुलींमध्ये 2 खेळाडूंची निवड राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी होणार आहे. या स्पर्धा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या. तसेच या स्पर्धेसाठी राज्यातील विविध जिल्ह्यातील जवळपास 220 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये जवळजवळ 40 आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडूंनी सहभाग नोंदवला आला. तसेच 6 वर्षाची मुलं देखील या सहभागी घेतल्यामुळं उपस्थितांचं लक्ष वेधून घेत आहे. या माध्यमातून सर्व प्रेस मीडियाच्या वतीने तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचं देखील या राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये स्पर्धेमध्ये ज्यांनी प्रसिद्धी मिळवून दिली त्यांचा देखील मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो. आणि आजच्या या स्पर्धेसाठी सर्व खेळाडूंना, जे निवड झालेले खेळाडू आहेत त्यांना राष्ट्रीय स्पर्धेसाठी सोलापूर डिस्ट्रिक्ट chess असोसिएशन व सोलापूर chess अकॅडमीच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच नेहमीच आम्हाला पाठबळ देणारे सोलापूर डिस्ट्रिक्ट chess असोसिएशनचे अध्यक्ष माननीय खासदार धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील तसेच सोलापूर chess अकॅडमीचे अध्यक्ष माननीय महेश भैया धाराशिवकर यांचं देखील मोलाचं सहकार्य आम्हाला लाभत असतं. त्यांच्याशिवाय आम्हाला स्पॉन्सरशिप म्हणा किंवा खेळाडूंना बक्षिसं द्यायची असतील तर त्यांचा नेहमीच आम्हाला आर्थिक सहाय्य देखील संस्थेला लाभत असतं. या स्पर्धेमध्ये जवळपास आपण 20,000 रुपयाची रोख पारितोषिकं देत आहोत, तसेच उत्तेजनार्थ देखील पारितोषिक देत आहोत. यामध्ये प्रामुख्याने 7 वर्षाखालील गट आहे आणि सोलापुरातील जे सर्वोत्तम खेळाडू आहेत या दोन्ही गटातील प्रत्येकी 3 खेळाडूंना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात येईल.
H2E power system Maharashtra राज्य 9 वर्षाखालील मुलामुलींची निवड बुद्धिबळ स्पर्धा मेघराज रोडगे यांच्या स्मरणार्थ भाऊसाहेब रोडगे यांनी पुरस्कृत केलेली ही स्पर्धा 27 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर या दरम्यान इथे सोलापुरात पोलीस कल्याण केंद्र इथल्या प्रशस्त हॉलमध्ये होत आहे. एकंदरीत पाहता या स्पर्धेला अतिशय चांगला प्रतिसाद लाभलेला आहे. साधारण 220 मुलं आणि मुली मिळून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व जिल्ह्यातून 220 बुद्धिबळपटू हा विक्रमी सहभाग आहे. आज तागायत झालेल्या 9 वर्षाखालील महाराष्ट्र राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेत माझ्या मते 200च्या वर कधी एंट्रीज किंवा सहभाग झालेला नाही, तर हा 220 खेळाडूंचा सहभाग हा खरोखर विक्रमी आहे. आणि ही यापैकी 220पैकी जवळजवळ 35 खेळाडू हे आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त आहेत. सर्वसाधारण पाहता शहराच्या मध्यवस्तीत आणि चांगल्या हॉलमध्ये सगळी नियोजन आयोजन जे केलेलं आहे, सोलापूर chess अकॅडमी सुमुख गायकवाड अनुभवी आहेत, त्याचबरोबर त्यांचे जे जे सहकारी आहेत आमचे Santosh Patil sir, झाल्यानंतर उदय वगरे सर, हे सगळ्यांनी अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. खेळाडूंची सोय चांगली केलेली आहे, राहण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे. त्याचबरोबर शेजारीच या हॉलमध्ये जेवणाची पण अतिशय अल्प दरात चांगली सोय केलेली आहे. एकंदरीत चांगल्या वातावरणात स्पर्धा होत आहेत. अशाच महाराष्ट्रातल्या स्पर्धा दर्जेदार व्हाव्यात हीच इच्छा. धन्यवाद. Thank you.
माझं नाव विश्वजा देशमुख आहे. मी महाराष्ट्र स्टेट चॅम्पियन झाली. मला खूप खुशी होत आहे. मी सगळ्यांना thank you म्हणणार. मला सगळ्यात चांगला गेम गिरीशा वरील 1.25 राऊंडचा वाटला, कारण तिने सुरुवातीला पॉन डाऊन झाली, पण लास्टमध्ये तिने फाईट केलं आणि मग मला कन्वर्ट केलं, मला खूप चांगलं वाटलं.
My name is Trisha Jain. I'm from Mumbai City. I secured second place in Under 9 Girls. I really enjoyed the tournament and I had really competitive. I liked the tournament. The arrangements were also very good. Thank you.
My name is Arjun Singh and my classical rating is 1669 and rapid is 1850 and blitz 1710. The tournament was nice and yeah, the parents hall and that all was nice, and the dormitory was also nice of both ladies and gents.
My name is Vedansh Pujari. There were 8 rounds and my favorite was with Raghav. We started with E4, C5 and then
I had played d6, he played d4, c takes d4 and queen takes d4. And then I continued to take advantage. And I got 52 plus in last. My classical rating is 1530 and my rapid rating is 1530 83. And the playing hall was nice, the parents hall was nice, and it was not feeling that hot also usually in tournament.
Hello, my name is Shaurya Nitin Bhondwe. I am from Pune city. I am selected to under 9 national tournament. I like this tournament too much. I am from Pune. And this tournament was arranged too betterly in Solapur city. And I like this tournament. And arranger was also too good, and halls, sitting arrangement, fans, and that was also too good for us. Thank you.
Under 9 state selection टुर्नामेंटला आम्ही पुण्याहून आलो होतो आणि खूप चांगली टुर्नामेंट भरवली गेली. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सगळी योजना केली. हॉलमध्ये मुलांना भरपूर व्यवस्थित सगळे आर्बिटर्स लक्ष देत होते, आम्हाला फार बघावं लागलं नाही. बाहेर पालकांसाठी पण खूप चांगली सुविधा होती आणि ओव्हरऑल जे एक फेअर प्ले असतो ते पण खूप चांगलं झालं. आर्बिटर्स आणि ऑर्गनायझर्सनी खूप मेहनत घेतली असं दिसत होतं. Thank you so much for arranging a wonderful tournament for us.
ये अंडर 9 महाराष्ट्र का टूर्नामेंट था, state tournament. It was very well organized. Everything was on time. We completed on time. The team had organized it very well, and even all the kids enjoyed, even the parents had good facility. We really thank all the organizing team and thank you for all the efforts taken. We hope to come to Solapur again. Thank you.
Solapur district chess असोसिएशनच्या वतीनं under 9 open girls and boys 27/9/2024 ते 29/9/2024 या कालावधीमध्ये सोलापूर या ठिकाणी ड्रीम हॉल या ठिकाणी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन अतिशय छान प्रकारे सहभाग नोंदवलेला आहे. ऑर्बिटरचं सहकार्य असेल किंवा पालकांचं राहण्याची व्यवस्था असेल, ही सर्व व्यवस्था अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी घेण्यात आलेली होती आणि स्पर्धा पारदर्शकपणे आणि अगदी व्यवस्थितरित्या पार पडलेली आहे.